शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 31 मधून अपक्ष उमेदवार संजय गायकवाड हे निवडणूक रिंगणात उतरलेले असून त्यांची निशाणी फलंदाज आहे. प्रचाराच्या माध्यमातून त्यांनी प्रभागातील विविध भागांमध्ये घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि प्रत्यक्ष संवाद साधत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, वीज, लाईट यासारख्या मूलभूत सुविधांबाबतच्या अनेक गंभीर समस्या समोर आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी गल्लीतील रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पावसाळ्यात पाणी साचणे, खड्डे, अपुरा प्रकाश व्यवस्था यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. प्रभाग 31 मध्ये शहरी आणि ग्रामीण भागाचा संगम असल्याने विकासाचा समतोल साधला जाणे अत्यंत आवश्यक आहे. शहरी भागातील नागरिक विविध करांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर भरत असतानाही त्यांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव सहन करावा लागत असल्याचे वास्तव आहे आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी सक्षम, अभ्यासू आणि काम करणाऱ्या नेतृत्वाची नितांत गरज असल्याचे संजय गायकवाड यांनी स्पष्ट केलेलं आहे.
की अपक्ष हा जनतेचे प्रश्न सोडू शकत नाही का? सोडू शकतो चांगल्या पद्धतीने. पहिली गोष्ट की हा अपक्ष उमेदवार इलेक्शन का लढवतो, तो अपक्ष का लढतो? ज्यावेळेस एखादा उमेदवार ज्या पार्टीचं काम करतो त्याला जर उमेदवारी मिळत नसेल काही कारणास्तव, पण त्याचा अजेंडा जर ठरलेला असेल, त्याला कुठल्या पद्धतीचं काम करायचं, तर त्याला कोणीही थांबू शकत नाही. आणि अपक्ष लढण्याचं कारण असं आहे की मी गेल्या 18 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. जेव्हा मी माझ्या प्रभागात काम करतो तर माझ्या प्रभागात नेमकं काय पाहिजे जनतेला, नेमकं मतदाराला काय पाहिजे. आता माझा प्रभाग जो आहे तो एक गावाचा एरिया आणि कॉलनीचा एरिया बनून प्रभाग झालेला आहे. ते गावाचा जो मतदारांची संख्या आहे ती आता मी कॅल्क्युलेट केली तर 7,500 मतदारांची संख्या आहे. कम्पॅरेटिव्हली इकडे कॉलनी भागात जो मतदारांची संख्या आहे ती टोटल 44,000 मतदारांची संख्या आहे. तर मी पार्टीला पण आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, जे नेते मंडळी आहेत आमचे, त्यांनाही मी सांगितलं होतं की तुम्ही कॉलनी भागातून तुम्हाला पॅनलमध्ये जो 4चा पॅनल आहे त्याच्यामध्ये एक तरी उमेदवार तुम्हाला ठेवावा लागेल, कारण कॉलनी भागात जो सर्वात जास्त टॅक्स भरणारा वर्ग आहे त्याला तुम्हाला टॉलरेट करून चालता येणार नाही. आज ज्या काही सुखसुविधा आहे त्या सुखसुविधांपासून कॉलनी भागातले 44,000 जे मतदान आहे तेच वंचित आहे. आज रस्ते, पाणी, वीज, लाईट ह्या सगळ्यांचा तुटवडा आहे. पण मी अपक्ष लढण्याचं कारण असं आहे की कॉलनी भागातून एक उमेदवार पाहिजे आणि मला माझ्या कॉलनी भागातल्या एरियातल्या मतदारांनीच सांगितलं, ही गोष्ट त्यांच्याच लक्षात आली की आपल्याला एक उमेदवार कॉलनी.
या पार्श्वभूमीवर प्रभागातील सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा मजबूत करणे, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवणे यासाठी नवीन आणि सुशिक्षित नेतृत्वाला संधी देण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केलेले आहे. आता बदलाची वेळ आली आहे. प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या काम करणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या असे सांगत नागरिकांनी आशीर्वाद द्यावेत असे आवाहन संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. MCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.